ब्रेक निकामी झाल्यामुळे चालकाचा ताबा सुटला आणि ट्रेलर उलटून झालेल्या अपघातात एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला तर तिघेजण गंभीर जखमी झालेत. बुधवारी सकाळी 8:30 वाजता मुंबई पुणे महामार्गावर देहू रोड येथील बँक ऑफ इंडियाच्या चौकात हा अपघात घडला. या अपघातात रवींद्र मारुती बनसोडे यांचा जागीच मृत्यू झाला तर मिलिंद वाघमारे, सुरेश पवार अशी जखमींची नावे आहेत. सदर अपघातात ट्रेलरचा क्लीनरही जखमी झालाय. या प्रसंगी कंटेनर चालक परविंद अजित सिंग याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास पुणे बाजूकडून येणारा एक कंटेनर देहू रोड बाजार येथील आधार हॉस्पिटलसमोर आला असताना त्याचा ब्रेक फेल झाल्यामुळे तो कंटेनर पलटी झाला. त्याच वेळेस आधार हॉस्पिटलमधून बाहेर येणारे दोन नागरिकांच्या अंगावर तो कंटेनर पलटी झाल्यामुळे त्यातील एक नागरिक, त्याचं नाव आहे रवींद्र मारुती बनसोडे, वय 36 वर्षे, राहणार विकासनगर, हे मयत झालेले आहेत आणि दुसरे जे आहेत मिलिंद विकास वाघमारे हे जखमी झालेले आहेत. ते संबंधित जखमी आणि मयत यांना YCM hospital येथे हलवण्यात आलेलं आहे. संबंधित कंटेनर चालक याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
सर, कंटेनर चालकाला काही मारहाण झालेली आहे किंवा जखमी वगैरे झाला?
नाही, तो काही जखमी झालेला नाही आहे आणि मारहाण वगैरे झालेली नाही. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे.
चालक परविंदर सिंग हा सदर ट्रेलर घेऊन पुण्यावरून मुंबईच्या दिशेने निघाला होता. देहू रोड येथील बँक ऑफ महाराष्ट्राच्या जवळ आल्यानंतर ब्रेक निकामी झाल्यामुळे चालकाचा ट्रेलरवरील ताबा सुटला. त्यानंतर आधार हॉस्पिटलच्या समोर उभ्या असलेल्या रुग्णवाहिनीवर जाऊन आदळला. यावेळी रवींद्र बनसोडे आपली दुचाकी रुग्णवाहिकेजवळ उभी करत असताना ट्रेलरची केबिन तुटून त्यांच्या अंगावर कोसळली. यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. बनसोडे हे आधार हॉस्पिटलच्या रुग्णवाहिकेचे चालक म्हणून काम करीत होते. सदर ट्रेलरने उलटण्यापूर्वी रस्त्यावरून पायी निघालेल्या मिलिंद वाघमारे आणि सुरेश पवार यांना धडक दिली. यामध्ये दोघेही जखमी झालेत. वाघमारे, पवार आणि कंटेनरचा क्लीनर यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दोघांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय.
आधार हॉस्पिटलच्या समोर अचानक पलटी झाल्यामुळे हॉस्पिटलमध्ये सकाळी 8च्या ड्युटीला येणारे आमचे ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर हे टू व्हीलरवर येत असताना त्यांना जाग्यावरतीच उडवल्याने त्यांचा ऑन the spot जागेवरतीच मृत्यू झाला. तर त्याच्यासोबत रस्त्यावर असणाऱ्या इतर दोन यांना गंभीररित्या इजा झाली असून ते दोघेही प्रकृती सिरियस आहे त्यांची.
पोलिसांनी ट्रेलर चालक परवीन सिंग याला ताब्यात घेतलं असून त्याला वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवण्यात आलंय. या प्रकरणी देहूरोड पोलीस अधिक तपास करीत आहेत.